नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त ऐरोलीत अनंत प्रतिष्ठान व प्रभाग क्रमांक तेरा मधील अनिल नाकते यांच्या जनसंपर्क कार्यालयात प्रभागातील नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप व प्रभागातील ज्येष्ठ नागरिक यांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती नवी मुंबई भाजपा महामंत्री अनंत सुतार यांनी उपस्थित राहून ज्येष्ठ नागरिक यांचा सन्मान केला. या प्रसंगी खास उपस्थितीत अनिल नाकते, प्रकाश मंत्री, दिनेश पारेख दिनेश पारेख, सूर्यकांत इंगळे, किशोर सुर्वे, चारुदत्त ठाणांबीर चारुदत्त ठाणांबीर, अजय सिंग, कृष्णा तांबे, अर्जुन मोरे, नरेश धावरे, भीमराव कांबळे, राजू बावदाने, गुरुनाथ वाघमारे प्रमुख पदाधिकारी व मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक महाराष्ट्राच्या मंडल अध्यक्षांना विविध कार्यक्रम देण्यात आलेले आहेत. आज नवी मुंबईमध्ये एकूण अकरा ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम सुरू आहे. अनेक ठिकाणी नगरसेवकांनी कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आज सेक्टर तीन प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आज जनहितासाठी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांना पावसाळ्यासाठी छत्री वाटप करण्यात आलेलं आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप करण्यात आलेलं आहे. असे विविध कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. परमेश्वराला प्रार्थना आहे की आमचे लाडके नगर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना चांगला आरोग्य मिळो, महाराष्ट्राची उत्तम सेवा त्यांच्या हातून करो. आमच्या सर्वांच्या वतीनं देवेंद्र फडणवीसांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
प्रथमतः सगळ्यांना जय श्रीराम, नमस्कार. आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय लोकनेते महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून तसेच आम्हा सर्वांना आमच्या सर्वांचे लाडके अनंतजी सुतार साहेब यांच्या माध्यमातून तसेच अनंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तेरा तर्फे वाढदिवसाचं औचित्य साधून ज्येष्ठ नागरिकांचा मान सन्मान आणि मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. यानंतरचा पुढचा कार्यक्रम विभागातील ज्येष्ठ नागरिक असतील, रिटायर्ड प्रिन्सिपल असतील, सी ए, डॉक्टर, वकील, निवृत्त सैनिक, त्यानंतर नामवंत विभागातील जे कलाकार असतील, अशा सर्वांचा दादांच्या उपस्थितीमध्ये आपण मानसन्मान करणार आहोत. आणि आजचा हा कार्यक्रमासाठी सुतार साहेबांनी, अनंत प्रतिष्ठानने आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल प्रभागातर्फे त्यांचं मनपूर्वक आभार आणि उत्तरोत्तर आमच्याकडून अशी समाजसेवा घडेल. विभागातील काही महत्वाचे विषय आहेत त्या संदर्भामध्ये आम्ही लवकरच सुतार साहेबांच्या माध्यमातून गणेशजी नाईक साहेब यांच्याकडे, दादांकडे आम्ही जाणार आहोत की आज लोक प्रभागातील त्रस्त आहेत. दहा वर्ष लोक राहून पण त्यांना नोटिसा महानगरपालिका कुठल्या तत्वावर देते याबाबतचा जाब विचारण्यासाठी आम्ही जनता दरबारमध्ये जाणार आहोत. तसाच एक महत्वाचा विषय नवी मुंबईकरांचा ट्राय पार्टीचा जो विषय आहे याला फक्त आणि फक्त आदरणीय दादाच फक्त न्याय देतील आणि लोकांना फार मोठा दिलासा मिळेल या आजच्या दिवशी मी आपल्याला सांगू इच्छितो. नमस्कार.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्ताने प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आमचे नेते माननीय गणेशजी नाईक साहेब व महामंत्री आनंद सुतार साहेब यांच्या मार्फत आज आम्ही त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम घेतला. त्यांनी सांगितलं होतं बॅनर वगैरे लावू नका, काही नका, पण आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांना सत-, अं, छत्री वाटप असे अनेक कार्यक्रम राबवले जातात. परंतु आता मूळ मुद्दा आमचा असा आहे की लोक पंचवीस पंचवीस वर्ष इथे राहतात. ज्या लोकांनी घरं घेतली त्यावेळेस त्यावेळेस कोणालाच कल्पना नव्हती की ऐरोली ही एवढी फोफावेल. त्यामुळे त्या लोकांनी घरं घेतली नावावर न करता, तर त्याचा एक फार मोठा विषय आहे, ट्राय पार्टी बोलतात. त्यामध्ये आमचा सिडकोकडून पाठपुरावा चालू आहे, परंतु नाईक साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय हे आपण करणारच. नाईक साहेबांनी दोन हजार अकराला एकदा चालू केली होती वर्षभरासाठी, परंतु त्यावेळेस काही लोकांना माहिती न पडल्यामुळे काही लोकांनी ते केलं नाही. पण आता लोक रडकुंडीस आले आहेत. त्याचं कारण असं आहे, आपल्या नावावर जर घर होत नाही तर बँक लोन देत नाही, घर विकलं जात नाही, कुठल्याच पूर्तता होत नाही. त्यामुळे आमचा सेक्टर तीन नाही, सर्व नव्या मुंबईचा महत्वाचा विषय आहे की ट्राय पार्टी चालू करून लोकांना दिलासा देणे. आणि आज हा आम्ही विषय नेलेला आहे जनता दरबारात. नाईक साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. नाईक साहेबांनी फोन पण केला होता एमडीना आणि एमडीची आमची मिटिंग झाली. त्यांनी पण आम्हाला नीट सांगितलं की मी विचार करतो, अभ्यास करतो आणि तुम्हाला निर्णय देतो. तर अजून तरी काही नाहीये, पण आता नाईक साहेब नसल्यामुळे आम्ही पुन्हा जनता दरबारात सगळे जाणार आहोत. आणि आमची एकच इच्छा आहे की हे जे नोटिसा देतात, ट्राय पार्टी चालू नाही, हे सगळं गोंधळ चाललेलं आहे महापालिकेत, त्याच्याबरोबर सिडकोचा.
त्यामुळे आमचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक तेरा मधून आम्ही त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. बघा साहेब, राजकारणापेक्षा आमच्याकडे जास्त समाजकारणावर जोर आहे. कोणाला काय मदत लागली काय नाही, रात्री अपरात्री नागते बाबू वगैरे हे सगळे, राजू वगैरे सगळे, राजू सगळे धावत असतात, कोणाला नाही म्हणत नाही. आणि आम्ही म्हणत नाही की हे ह्या पक्षाचे आणि त्या पक्षाचे आहेत, कारण हा नाईक साहेबांचा मोठा हे आहे, गुण आहे की ते कधी पक्ष बघत नाही, आलेल्याला कधीही मदत करतात. आमचं पुढचं हेच आहे की आता महापालिका उगाचच नोटिसा देते. ज्यांनी दहा वर्षापूर्वी घर बांधलं, माझा मुद्दा असा आहे, दहा वर्ष ज्यांनी घर बांधलं तर तुम्ही नऊ वर्ष झोपले होते का? तुम्ही आताच का त्रास देता? असा त्रास देऊन एखाद्याला अटॅक आला तर जबाबदार कोण? आज शेवटी घर बांधणे, पै पै जमून घर बांधतात आणि आज तुम्ही अचानक नोटीस देऊन नको त्या हे करते, हे चांगलं नाही आहे साहेब. आमचा पुढचा अजेंडा हेच आहे, नोटीस थांबवणे आणि ट्राय पार्टी चालू करणे.
लाडक्या देवेंद्र फडणवीसचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. पूर्ण नवी मुंबईत मनवला जातोय. बऱ्याच ठिकाणी रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलेले आहेत. त्याचप्रमाणे कामगार मेळावा कोपरखैरण्याला आयोजित केलेले आहेत. गणेश नाईक साहेबांच्या माध्यमातून आपल्या या नवी मुंबईचे शिल्पकार वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, संजीव नाईक साहेब, सागर नाईक साहेब यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. या अशा भरघोस कार्यक्रमामध्ये फडणवीस साहेबांचा कार्यक्रम, यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम भव्य दिव्य साजरा करण्यात येते. त्याबद्दल सगळ्या नागरिकांना, नागरिकांच्या वतीने, नवी मुंबईच्या वतीने, सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीने आम्ही त्यांना त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं आरोग्य आनंदित राहो, खूप चांगलं राहो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.